प्लॅनिंग त्याच्यामध्ये होते आणि हे जवळ 1.5 वर्ष आमचं गेलो.
हं, हं, हं. जवळपास 64 देश याच्यामध्ये सहभागी झाले होते. 300 विद्यार्थी आले होते या 64 देशांमध्ये. ही प्रक्रिया नेमकी कशी होती? म्हणजे या 64 देशांनाच विशिष्ट करून तुम्ही आमंत्रण पाठवलं किंवा काय, कसं काय?
तर कुठच्याही ह्या ऑलिम्पियाड असतात, आपण IOA केलं तर त्याच्यामध्ये प्रत्येक देशाचे 5 विद्यार्थी संघ सहभागी होत असतो.
बरं.
5हून जास्ती तुम्ही पाठवू शकत नाही.
हं.
तर गेल्या 3 वर्षामध्ये IOAमध्ये जे संघ सहभागी झालेले आहेत त्या देशांना आपण आमंत्रण पाठवावंच लागतं.
हं.
पण त्याच्या पलीकडे जाऊन आपण इतर देशांनाही आमंत्रित करू शकतो.
हं. बरं.
आम्ही जेव्हा बघितली संघांची लिस्ट तेव्हा असं लक्षात आलं की आफ्रिकेतून अजून IOAमध्ये संघ पार्टिसिपेट होत नाही आहेत.
बरं.
सो आफ्रिकेतून काही देशांनी सहभागी व्हावं म्हणून आम्ही विशेष प्रयत्न केले. आफ्रिकन ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीबरोबर संपर्क साधला, त्यांच्याबरोबर त्यांना विशेष व्याख्यानं आयोजित केली की त्यांना IOAची माहिती व्हावी आणि त्यामुळे ह्यावर्षी 3 आफ्रिकन देश देखील सहभागी झाले.
हं, हं.
सो आफ्रिकेचा IOA सहभाग हे एक नवीन ते आपण घडवून आणलेलं आहे.
हं, हं. हं, हं. मी एक सहज मला आता सुचलं म्हणून तुम्हाला विचारतोय. देश होते 64 आणि तुम्ही आता पाचांचा उल्लेख केला, म्हणजे प्रत्येकी 5, तर त्यानुसार 320 असायला हवे होते मग, आणि स्पर्धक आहेत 300, मग ते समीकरण कसं काय, म्हणजे जस्ट विचारतोय असंच.
हां, सो म्हणजे मी म्हटलं जसं कमाल 5 विद्यार्थी, पण काही काही देशामध्ये म्हणजे जर का पुरेसे पैसे त्यांना दिले मिळाले नसतील तर 5हून कमी देखील पाठवू शकतात.
हां, मग त्याच्यापेक्षा ओके, तर ते कमीसुद्धा पाठवू शकतात. ओके.
म्हणजे यावर्षी पॅलेस्टाईन संघ होता तर एकच विद्यार्थी होती आणि फ्रान्स 2च विद्यार्थी होते.
अच्छा. हं.
असं काही देशांनी 2, काही 3 असं करत करत पण कमाल 5 विद्यार्थी.
बरोबर. मग यंदा आपलं जे ऑलिम्पियाड झालं याच्यामध्ये प्रश्नांची निवड म्हणा किंवा मग ह्या विद्यार्थ्यांचा सहभाग म्हणा, एकंदर संपूर्ण कार्यपद्धती म्हणा, याच्याविषयी काही विशेष असं काही वेगळं होतं, काही सांगता येईल एखादं याचं वैशिष्ट्य?
एक दोन गोष्टी मी आवर्जून उल्लेख करीन.
हं.
एक तर म्हणजे मी नेहरू तारांगणाचा उल्लेख केला. नेहरू तारांगण आपला 23 मीटर व्यासाचं तारांगण आहे. एवढं मोठं तारांगण सहसा आपल्याला कुठे दिसत नाही. त्यामुळे त्या नेहरू तारांगणाची भव्यता तिचा वापर करून आपण काही तारांगणाच्या राऊंड घेतली होती, त्याचे प्रश्न त्या पद्धतीने डिझाईन केले होते.
हं. हं.
त्याचं ते एक वेगळा एक्सपिरियन्स होता बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी. दुसरं मी खास उल्लेख करीन की एक सांघिक स्पर्धा असते IOAमध्ये आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या देशांच्या मुलांना एकत्र करून त्यांचा संघ बनवला जातो.
हं. हं.
म्हणजे त्यांनी एकमेकांशी बोलावं, एकमेकांबरोबर कॉपरेट करायला शिकावं अशी अपेक्षा असते. तर ह्या वर्षी त्या स्पर्धेमध्ये रेडिओ ॲस्ट्रॉनॉमीशी रिलेटेड एक प्रश्न बनवला गेला होता.
हं.
म्हणजे रेडिओ अँटेना बनवून त्यांना त्या रेडिओ अँटेनाच्या सहाय्याने आकाशात आकाशगंगा कुठे आहे हे मॅप करायला सांगितलं.
हं. हं. बरं.
आणि इतकी वर्ष गेल्या 17 वर्षामध्ये असं खूप वेळा लोक बोलताना म्हणाले होते की हां, रेडिओ ॲस्ट्रॉनॉमी आपल्याला काहीतरी करता आलं चांगलं वगैरे वगैरे, पण प्रत्यक्षात कोणी प्रयत्न केलाच नव्हता.
हं.
सो हे पहिल्यांदा झालं की रेडिओ ॲस्ट्रॉनॉमीशी रिलेटेड प्रश्न ॲक्च्युअली प्रयोग आपण ऑलिम्पियाडमध्ये ठेवला आणि तो यशस्वी झाला.
हं, हं, हं. अच्छा. बरं, ह्या परीक्षेची ऑलिम्पियाडची रचना.